आईला माझ्या लई मानायची का तर लई लेकरं आहे ती गावातलं माह्यार. मग मी समजा पाक आपुडगाव रानातल्या वस्त्या समजा मागून आणायची, मग ती पाहुण्याला चहा करून द्यायचा. इतकी मी कासारीन आल्यावर इतकी पळायची का तर आता कासारीन आली मला बांगड्या भरायच्या त्या आणि मग माझं लगीन आहे म्हणून. <laughs> पण धुणं धु म्हणलं तर त्यांचं धुणं धुवायचं, सारवून काढायचं, माती हिथनं नेऊन त्यांच्या वस्तीला नेऊन द्यायची. अशी तरी कापली ग करांगुळी, माता तरी उडकीती ग चिंद्या बाई चांद्या ग, माता बाई उडकीती ग चिंद्या चांद्या. ह्या गावात एक दुकान होतं, ते पण मोऱ्या म्हणून, ते जे एकच दुकान होतं. जर पाहुणा जर आला तर साखर नसायची घरात, तवशीला जायचं पळत पळत आणि तिथनं जाऊन साखर आणायची एक छटाक, चहाची पुडी आणायची 5 पैशाची, 10 पैशाची, नंतर 20 पैशाची साखर आणायची, मग ती पाहुण्याला चहा करून द्यायचा. काय घरात नसलं तावशीला पळत जायचं. ही तर एकच गिरण होती ती आम्ही आता घेतलेली, ती पण कवा लावायचा कवा नाही चालू असायची, कवा तावशीला जायचं दळायला. कुठं तर थोडं होंडी असायची तर रानात होंडी आणायची मोडून, ती बडवायची, ती पुन्हा नीट करायची, ती दळून आणायची आणि मग सांच्याला भाकरी करायच्या. परत परत तर जरा मी मोठी थोडी झाली तर मग आमच्या आजोबा घेतला होता, आमच्या माझ्या आईचं माहेर आहे हे. मग परत त्यांनी काय म्हणली की तुम्ही भाकरी मागून आणा गावातल्या, आमची जी बाजू आहे ती तुम्ही घ्या, लेकरं लय आहे ती म्हणून माझ्या आईला दिली. मग मी भाकरी घेऊन जायची ती आणायला, टोपलं घेऊन भाकरी मागायला जायची. मग माझा भाऊ माझ्यापेक्षा मोठा आहे, ते आता क्लार्क झाला आहे, <clears throat> ती माझ्यापाशी माझ्या मागे यायचा पाटलाय वस्तीपतूर. मग त्यातल्या गरम गरम भाकरी आणि हिथलं एक मराठ्याचा सिद्धू साहेब आपला, ती पण यायचा हुड्या मागं माझ्या भाकरी इकडं घेऊन येत्या म्हणून रंगा नाही तिकडं. मग ती यायचा, मग त्यातल्या गरम गरम भाकरी कोणी चटणी बिटणी काय वाढलेली असली तर मग मी त्यांना द्यायची. मग ती दोघंजण शाळेला मंगळवारला जायची. मग मी समजा पाक आपुडगाव रानातल्या वस्त्या समजा मागून आणायची. मग आई कामाला गेलेली असती होती तेव्हा.
वाढायची का?
हां, वाढायची, कोण अर्धी वाढायची, कोण कोर वाढायची, कोण चांगली वळखीची माणसं असली तर एक भाकरी वाढायची, कोण गरम वाढायची, कोण शिळी वाढायची, असं करायचे. मग परत आई एखाद दिवशी नसलं का मग इथं हुड्या मग आम्ही मी माती आणायला जायची, म्हणजे सारवायची माती. मग एक न्हाव्याचं घर होतं, मग त्या न्हाव्याच्या घरी आम्ही आणि माझी आई जायचो माती घेऊन. मग आईला व्हायचं नाही म्हणून मी जायची वजं घेऊन. मग पाटी डुसकीवर घ्यायची, मी हुड्यावरची माती आणायची, मग मी आणि माझी आई जायचो. मग तिथं नेऊन माती द्यायचं त्यांना सारवायला. पहिली सारवायची घर होती ना. मग परत तिनं त्यांची न्हावी न्हावकी होती त्यांच्याकडं, मग त्यांच्या सणाला लय पोळ्या ती असायच्या आणि मग धान्य पण त्यांच्यात लय असायचं. मग ती मग आम्हाला पोळ्या वाळले पाटीगच भरून, तीच पाटीगच भरून द्यायची ती पोळ्या. मग ती पोळ्या आणायचो आम्ही आणि मग हे करून खायचो, शिजवून बिजवून कशा तर खायचं.
म्हणजे ती पूर्ण गावाची नावकी त्यांच्याकडे असायची.
<clears throat> हां, त्यांच्याकडे असायची आणि त्यांच्या घरी आम्ही माती घेऊन जायचो का तर सारवायला.
आणि जे ते नावकी करायचे त्यामुळे त्यांना ते धनधान्य त्यांना मिळायचं.
ते लय वाढायची ना त्यांना, हां, आणि पोळ्या वाढायची. सण झाला का ते पहिले पैसे त्यांना नव्हतेच की, माल वाढायची आणि सणा दिवशी पोळ्या वाढायची. मग सण झाला का दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्ही माती घेऊन जायचो. मग ती लय आम्हाला बाय द्यायची. म्हणजे माझ्या आईची जरा हीच होती जवळची ओळखीची. आणि आईला माझ्या लय मानायची का तर लय लेकरं आहे ती, गावातलं माहेर, त्याच्यामुळे आमच्या आईला हे करायची लय. मग ती पोळ्या बिळ्या आम्ही आणायचो आणि आम्ही शिजवून खायचो.
ते 12 बलुतेदार पद्धत म्हणतो आपण, ती कशी होती हो त्या काळात, कशी चालायची?
वाढायचीच नाही, वाढायची होती 12. मग पैसे देत नव्हती. त्यांनी काम केलं का ती पैसे द्यायचे नाही, ती जेवणच द्यायची त्यांना.
कोण कोण आणि काय काय काम करायचे, कशी करायची लोक?
न्हाव्याची कामं न्हाव्यानं करायची आणि चांभाराची कामं चांभारानं करायचं आणि आमची येसकर म्हणायचे ती भाकरी मागून आणायचं ते आम्ही करायचं.
पण त्या बदल्यामध्ये तुम्ही काम काय करायचे त्यांची काय?
काय नाही कामं करा, सारवाय जायचो. कोण धुणं धु म्हणलं तर त्यांचं धुणं धुवायचं, सारवून काढायचं, माती हिथनं नेऊन त्यांच्या वस्तीला नेऊन द्यायची. असं करायचो काम आम्ही. मी माझ्या आई संग लय काम केले तसलं.
परेटी वगैरे
हां,
म्हणजे सारवण वगैरे काढायचं.
सारवण वगैरे काढायचं. परत भाऊ इथं हायस्कूलला माझा शाळेला लागला, मग ती शिपाई होता, मग त्याला सारवायला यायचं नाही, त्याला लोटा यायचं नाही. मग मी जायची, शेण घ्यायची, सारवाय जायची, त्याच्या बदल्यात मी सारवून काढायची त्याच्या होतल.
म्हणजे पहिले शाळा सारवून शाळा असायची.
हां, पहिले सारवायची शाळा असायची, तर मग मी जायची त्याच्या बदलाला सारवायला, का तर त्याला सारवायला कसं द्यायचं म्हणून. लहान त्यानं होता, भाकरी आम्हाला कोरकोर वाटणीला यायची सकाळ सकाळपारी, अर्धी भाकरी वाटणीला यायचं. मग तात्यानं काय केलं, अर्धी कोर खाल्ली, कोर खाल्ली आणि कोर हे आपलं बोळ नाही का जाताना त्या बोळात दगडाखाली ठेवली. का तर पुन्हा हित्त ठेवावी तर हिथं लेकरं खाते ती, म्हणून बोळात नेऊन ठेवली आणि त्याच्यावर ठेवला दगड. ती शाळेत नाही येऊस तर ती कोरभर भाकर कुत्र्यानं खाल्ली. आणि तिथं येऊन बघितलं तर कुठं भाकरी, भाकरीच नाही, खाल्ली कुत्र्यानं. परत अजून तसंच भाकरी. आम्ही मराठ्याच्या पुऱ्याच्या सुकड्या खायचो. मराठ्याच्या पुरी खायच्या नाही त्या सुकड्या, गपांडाच्या गपांड एवढी एवढी फडकी न्यायची. त्या बामणाच्या पण पुरी आम्हाला द्यायच्या, मराठ्याच्या पण पुरी आम्हाला द्यायच्या. तेवढी सुकडी पाक खायचो आम्ही. पाणी प्यायचो, टचमच व्हायचो, भाकरच लागायची नाही पुन्हा. मग कशी शाळा शिकायची, तेवढं खायापुरतं जायचं शाळेत, पुन्हा अजून जायचं गवऱ्या हुडकायच्या, जळणाला जायचं, नदीला पवाय जायचं, असली सारखी उद्योग करत हिंडायचं. शाळा म्हणून शिकायचंच नाही.
शाळा सुकडी मिळायची काय?
हां, लय मिळत होती पहिले आणि लय छान लागत होती सुकडी. ते आता तसली सुकडी कुठं आहे?
काय असायचं सुकडी म्हणजे काय?
काय ते बारीक असं भगर भगर पिठासारखं गुळ गुळ घालून करायची, भाजून. मला वाटतं गव्हाचं पीठ अजून दुसरं कशाचं तरी पीठ घालून ती गुळ घालत होती त्यात, आणि ती लय छान लागायची. पण आम्हाला खायलाच पोटालाच काय नसायचं तर मग चांगलंच लागायचं ना. आता चपाती सुद्धा चांगली लागत नाही.
अजून काय काय तिथे मिळायचं शाळेत?
आम्ही तर होतो तेव्हा सुकडीच नुसती मिळायची. आणि परत जर आम्ही जरा शाळा सोडून ही दिल्यावर मग जरा कुठं दूध मिळायला लागलं, कुठं अंडी मिळायला लागली असं. पण आम्हाला नाही मिळलं, आम्हाला नुसती सुकडीच मिळली. आम्ही सुकडीच खायचं सारखं.
पहिल्या काळात लग्न कसं असायचे हो?
लग्न म्हणजे लय लहान लहानपणात असायची. परत मग मी जरा थोडी मोठी झाली, परत मी वडिलांसंग गेली ऊसतोडीला. लय बारकी होती, ऊसतोडीला गेली. मग ही आपा होता आमचे समजे, माझा चुलता होता, वडील होता.
आपा कोण?
मग हे आपला हे आपा सातपुते आपा.
सातपुते.
मग मी वडिलांसंग गेली ऊसतोडीला. मग आई ही समधी लेकर घेऊन इथं थांबली. मी बारकी, ह्या पोरापेक्षा पण बारकीच असेल किंवा एवढी तर असेल. ऊसतोडीला गेली मी आणि मग वडिलाला भाकरी घालाय म्हणून मला नेलं. मग मला बसू वाटायचं नाही, मी मोळ्या बांधायला जायची. परत परत वाण पण भरायला लागली. आणि परत एक दिवशी मग आमचा वडील आला इकडं गावाकडं आला पेटी न्यायला. मग ह्या आपाच्या मागं मला लावली ऊस मोळ्या बांधायचा म्हणून. मी गेली मोळ्या बांधायला, आपाने एवढा उटिंगर लावला माझ्या मोहरं. मी त्या सवळ्यातनं दिसत पण ना, मी रडत बसली. आता काय करू, एवढा मोठा सवळा मला बांधा येईल का? मी तर एवढी एवढीच, आता काय करायचं? मग ही लागला हसायला, आता तू सवळा कशी बांधशील म्हणला, आता लय ही करतेच, आता सवळा कशी बांधशील. बरं बरं म्हणलं, बसली रडत बसली. ओसा दांडकं घेतलं, खाल्लं, पाट भरून आपलं मजेत बसली. तर मामा आला, आमचा वडील आला. मी बसलेली खाली दिसली अशी ह्याच्यापाशी दिसली का मामा आला. म्हणलं माझी एवढी एवढी पोरगी आणि एवढं मोठं काम लावायला लागलाय. म्हणलं पोरीला माझ्या ह्याला दोन तीन शिव्या दिल्या. वडिलांना आमच्या असा कवळा कवळा धरला, असलं असलं बिंड बांधलं. म्हणलं बस तू म्हणला इकडं, माझी मी करतो म्हणला समज. मग आमच्या वडिलांना समजा सवळं बिवळं बांधलं. आणि मग मी वडिलांचं काय करायचा, मी सवळं जर बांधायला आले तर असा चांगला टाकायचा, वाडं खाली घालायचा, लगेच आवळायचा, इकडे तिकडे गडी मोहरं गेले तर माझं काम करू लागायचा. मग मी नुसत्या भाकरी करायची, परत भरायला जावायची माझ्या बायासंग. असं म्हणून मी 6 महिने ऊसतोडी केली. 6 महिने ऊसतोडी करून आली तर माझं लग्न जमलं.
हे ऊसतोडी कुठं असायची? मी कुठल्या कारखान्याला जायचं तुम्ही?
इट्टल, इट्टल तिथलं.
पंढरपूरचा?
हां, इट्टल कारखान्याला आम्ही होतो.
किती दिवस ऊसतोडी केली?
6 महिने केली. 6 महिने ऊसतोडी केली. तिकडं आली तर माझं लग्न जमलं. लग्न जमलं म्हणजे काय, असं आलो का तिकडं लगेच मी बघितलं नाही नवऱ्याला, नवऱ्यानं बघितलं नाही मला, असं लोकांच्या सांगण्यानं लगीन झालं. परत साखरपुडे वक्ताला मी नवऱ्याला आमच्या बघितलं. आणि लगीन झालं म्हणजे बारकी होती, किती नटायला कशासाठी? बांगड्या भरायसाठी की आता बैलगाडीत बसून जायचं आहे. बांगडी नव्हती कवा हाताला आणि कपडे नव्हती. आता साडी नेसाय मिळते, बांगड्या भरायला मिळते त्या, म्हणून लग्न ही नटायसाठी. इतकी मी कासारीन आल्यावर इतकी पळायची का तर आता कासारीन आली आहे, मला बांगड्या भरायच्या त्या आणि मग माझं लगीन आहे म्हणून. <laughs> पण लगीन ही कशाला म्हणते ती आणि काय म्हणते ती काहीच माहीत नव्हतं. आता लग्न म्हणजे कळायला लागलंय, म्हणजे आताच्या पोऱ्यांना कळायला लागलंय लग्न, आम्हाला काहीच कळत नव्हतं. आणि सायकलीवर भाऊ माझा मला सायकलीवर न्यायचा आणि मुरळे पण होऊन सायकलीवरच यायचा न्यायला. मी सायकलीवरच बसून यायची.
किती वर्ष लग्न झालं तुमचं?
माझं झालं हे 13 वर्षात झालं लग्न.
होय.
हां, 13 वर्षात लग्न झालं. परत 13, 14, 15 वर्षात.
तुम्ही भाऊ बहीण मिळून किती जण तुम्ही?
आम्ही 7 जण. माझा मोठा भाऊ एक, ह्याचा पप्पा नाही, गादेगावची बहीण पहिली, परत ह्याचा पप्पा, पुन्हा ती शाळेवर आहे ती क्लार्क. 4 नंबर मी, आबू बावड्या पाट्यावर आबू, आबूच्या पाट्यावर तात्या, तात्या पाट्यावर मी, माझ्या पाट्यावर 2 भाऊ. आम्ही असं 7 जण होतो. लक्ष्मीदेवीला लग्न झालं, आम्ही लग्नाला गेलो, मोहरं नवरी नेली मला. मग सकाळपारी वराड यायचं इथनं. मग आता काय आहे घरात कायच नाही. वडील आमचा जाऊन बसला मंगुड्यात, राजाराम पाटील, ती काय तर पैसे देतो म्हणला होता. मग ह्या चुलत्यानं आमच्या एक ताट एक तांब्या पाय धुवायला आणलं होतं. सूप नाही, दुर्डी नाही, आहे काय म्हणजे काहीच नाही तसलं. आणि तांदूळ तर पडायला लागले तर मामा तर ह्याच्यात मंगुड्यात. आता यायचं कशा, गाडी खर्चाला पैसे नाही आणि काय नाही, कसं बसं म्हणजे त्यांची जरा परिस्थिती बरी होती, त्यांनी आपलं लगीन हे झालं माझं. मग पुन्हा काय आला वडील आमचा, काहीच नाही, एकच ताट आणि एकच तांब्या तेवढा, ते पण चुलत्यानं आणलेला पाय धुवायला. आमचं म्हणून काहीच नव्हतं.
आणि काय लग्न कसं होतं म्हणजे लग्नामध्ये काय खाय प्यायचं किंवा लग्नातल्या गोष्टी काय काय होत्या?
हां, त्यांनी चांगलं केलं, ते कळ्या केलत्या, परत भात भाजी चपाती. त्यांनी त्यांची जरा परिस्थिती बरी होती म्हणजे त्यांनी बी रेन पाणी काढूनच केलं असेल, एकटाच होता, मग त्यांनी केलं. परत पोरी म्हणायला लागल्या मला, अगो बाय नवरा तुझा असला, त्याला केसच समजे ती आणि त्याला काय असतंय, पुन्हा चांगलं करायचा, हे आपला नटाय पुरतं तेवढं.
केस संधी म्हणजे
पोत्राच होता ना, पोत्राच होता. मग म्हणायला लागले खुमा हे, अगो बाया तुझ्या नवऱ्याला केसच समजे. म्हणलं असं नाही, त्याला काय होतं, पुन्हा अजून दुसरा एखादा करायचा, ह्याला काय करायचं, ह्याच्या संग आता लगीन करायचं. <laughs> असं काय म्हणजे चप्पल जी घातली ती लग्नात घातली पहिली चप्पल. असं पाय पोळायला लागलं, नदीने चालू बिंडापावर जायचो, कागद बांधायचो पायाला, प्लॅस्टिकची नाहीतर पुस्तकाची, आणि वरनं सुत्री बांधायची आणि बिंडापाला जेवायला जायचो. समजा नदीने पळत जायचं जेवायला, का तर तिथं खीर असायची ना बिंडापावर, ती खीर खायला जायचं आम्ही. लगीन बी काय कळत नव्हतं आणि काय करायचं, शाळा बी काय कळत नव्हती.
लग्नात तुमच्या माणसं किती होते?
भरपूर होती.
हां, इथली पण आपली भरपूर होती आणि आमच्या गावातली पण भरपूर होती लग्न.
त्यावेळेस म्हणजे असं स्पीकर वगैरे असायचं का?
हां, होता की, लावला होता.
काय असायचं गाणी बिणी, काय कसली गाणी असायची काय?
गाणे स्पीकरला काय ते पाट्या एवढ्या एवढ्या तसल्या मोठ्या पसराट पाट्या फिरायच्या, ते तसल्या पाट्या लावलेल्या होत्या. असली कॅशेट हे तसलं काय नव्हतं. मोठा स्पीकर लावलेला, ते तसल्या पाट्या ते लावलेला.
कोणाची गाणी असायची आठवतं का तुम्हाला काय? कुठली गाणी काय आठवतं का तुम्हाला काय?
नाही, तवाच काय आठवायला लागले.
आणि
ते वडिलांना, तुम्ही वडिलांना काय म्हणता? बाई मामा.
मामा, बाई मामा.
हे बाय कोणाला म्हणता तुम्ही?
आईला माझ्या.
आईला बाई म्हणायचं का?
हां, आणि वडिलाला मामा म्हणायचो.
अच्छा.
का तर ह्यांच्या इथलं माहेर होतं ना आमच्या माझ्या आईचं. मग ती मामाची पोरं आमच्या वडिलाला मामा म्हणायची. मग आम्ही बी मामाच म्हणायला लागलो. आणि आमच्या आईच्या भावाला ती बापू म्हणायची, ती मोठी होती आमच्यापेक्षा. मग मामाला आम्ही बापू म्हणायचो आणि वडिलाला मामा म्हणायचो. आणि ती तिचा भाव ही समधी तिच्या बहिणी आमच्या आईला बाई म्हणायची. मग आम्ही पण बाईच म्हणायला लागलो. त्यामुळे ती आईला बाईच म्हणायचो आम्ही.
आईबद्दल काय सांगता येईल का तुम्हाला? आईचं काय, आई काम कशा करायच्या किंवा जातीवर गाण्यावर वयावर काय म्हणायचे काय?
मग आई बाईला म्हणत नव्हती गाणी ही काय अशी, पण बाई आमची जेवढं आणून दिलं आमच्या वडिलांना मामानं तेवढंच करायची आणि तेवढंच आम्हाला करून घालायची. आणि पुन्हा पोरं ही माझा भाऊ मोठा झाल्यावर जरा नळाला चालली, नाही तर त्याच्या आधी जात नव्हती. तेवढंच करून तेवढंच आणायचं आणि तेवढंच करून घालायचं. वडील संध्याकाळच्याला कोणाच्या तर मका आणून चोरून कणसं आणायचा, सोलायचा, त्या हातोरणाखाली टाकायची आणि त्याच्यावर झोपायचो आम्ही समधी. त्याच्यावर झोपायचं, मग ती वाळायची मका धगीन अंगाच्या, ती सकाळपारी आम्ही दळून आणायचं आणि दळून खायचं.
आणि ते चोरून आणायचं कसं कसं होतं ते? कसं आणायचं?
चोरून वडील आमचा आणायचा, म्हणजे दिवसा जायचा मागायला, मिरच्या द्या किंवा वांगी द्या म्हणायचा. मग द्यायची नाही ती, द्यायची नाही तर मग आमचा वडील रातचा जायचा पोतं घेऊन आणि मकाची कणसं मोडून आणायचा, वांगी तोडून आणायच्या, मिरच्या वरबडून पाक आणायच्या त्यांच्या. आणि मग सकाळपारी आम्ही हे करायचं, खायचं.
ते मोडून आणताना तिथं खात पण होतं असं?
कोण?
ते मोडून आणताना खायचं पण ना म्हणजे?
हां, कणसं तिथं भाजायची, तिथंच खायची आणि मग पुन्हा पोतं भरून घेऊन यायचं. आम्हाला म्हाळा जर असलं तर आमच्या चुलत्याला सांगायची, समजे आमच्या चुलत्याला लेकरं नव्हती लय, मग त्याला सांगायचे म्हाळ जेवायला. त्याला म्हाळ जेवायला सांगितलं का आम्ही समधी लेकरं जायचो त्याच्या मागं, हळू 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 एक आधी एक जायचं, पुन्हा एक जायचं, पुन्हा एक जायचं. मग ते म्हणायचं तुमच्या आईचं बुडाक तुमच्या समधी जर मला सांगत नाही ते मला तुम्ही येताय म्हणून. मग माझ्या तर वडिलाला कोण सांगायचंच नाही, ते का तर लय लेकरं आहे ती म्हणून. ह्याला एकट्याला सांगितलं का ह्याची पाच सात लेकरं येते ती मागं. माझ्या चुलत्याला सांगायची, मग चुलत्याच्या मागं काय जायचं, वडिलाच्या मागं काय जायचं.
कोणाचं लगीन जर असलं, आता वाजायला लागले आज दिवस मावळ्यापासून ताटल्या घेऊन जायचं, त्यांच्या उकंड्यावर बसायचं, ताटल्या वाजवायच्या, सारखं एकामेकाला मारायचं. ती जेवण त्यांचं वाढायला घेऊस तर ते आमची उकंड्यावर ताटं एकामेकाला फेकून हाणायची, काय बी काय बी करायचं आणि ताटं घेऊन जायची वाजवत जाताना. मग ती आम्हाला लय हे करायची ना.
जेवण असं ते लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवायला तुम्हाला वाढायची काय सेपरेट वाढायची होती?
हां, स्पेशल आमच्या अशी ओळ करायची, आम्हाला तिथं जेवायला नाही ती वाढायची, असं बाजूला बसवायची आमची आमची बा करायची वळ. आणि मग आम्ही समधीजण बसायचो, आमची म्हणजे समधी परिवार आमचा समजा.
व्यवस्थित देत होती का?
हां, वाढायची की.
राग राग करून?
हां, मग राग राग करायचीच की. मग एवढं कोण आपुलकीनं कोण वाढायला लया, जावा की तिकडं बसा की पुन्हा, जीव द्या पाहुणा आमची, असं म्हणायचे. तरी पण आम्ही तिथंच बसायचो, हालायचंच नाही. जेव्हा जीव येईल, किती रातच्या 10 वाजू द्या, 9 वाजू द्या, ते जेवायचं आणि मगच घरला यायचं. तसं मोकळं यायचंच नाही घरला. त्यांनी किती का काय काय म्हणणार ते.
काय असायचं जेवायला?
<laughs> खीर पोळ्या आणि असलं आमटी गुळवणी असलं असायचं जेवायला.
हम्म.
मग ती खायचं आणि यायचं का तर तेवढा टायमिंग आमचा बाहेर पडतोय ना एक, त्यामुळं.
लग्न असायची का तुम्ही जायचे का लग्नाला असं म्हणजे?
जायचं की. हां, कोणाचं का लगीन असं ना, वाजला रेडिओ म्हणलं का तिथनं हलायचंच नाही, जायचं तिथं.
हम्म.
मग बोलवू त्यांनी नाही बोलवू, जायचंच.
ते गोळोबा वगैरे माहिती आहे का तुम्हाला?
गुळब.
हा, कसं असायचं?
गुळब्याला जायचं की आम्ही मातीला. शाळा सुटली 5 वाजता का पोरी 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 जायचो. मग तिथं मग रानात जायचं, डबरी खांदायची, तिथली माती घेऊन यायची, तरवाडाचं फाटं त्याच्यावर, मग गुळोबं खेळत आपलं गाणे म्हणत गुळोबाची यायची. इथं येऊन गुळोबं करायचं, सकाळपारी नदीला जायचं गुळोबं घेऊन, शिळ्या भाकरी असायच्या, ऊन ऊन चपात्या आणि धपाटी कुठली, शिळ्या भाकरी बिकरी चटणी बांधायची, गुळोबं घेऊन समजेन जायचं. मग गाणे म्हणत जायचं, गुळोबं नदीला टाकायचं, तरवाडाची ती तसलं तरवाडाचं मोहर, ते मोहर खायचा, तोंडात घालायचा. आणि घोये आले म्हणून दारू पेले आणि मला गोयले आले, मला गोयले आले, एकामेकाला तरवाडानं सपासप सपासप मारायचं, घुई उतर घुई उतर. जोबरा भाऊजी तर लय उतारायची पडायची, उताऱ्या पडायची, सवरी उभ्या नांग टाकून द्यायची आणि घुई लय आली म्हणायची मला, आणि हे करायची. नाहीतर पोरं मग कुठं बिळकुंड्या आण, भाकरी द्या आम्हाला, ही द्या ती द्या म्हणायची पोरं. पोरं पण यायची मागं आमच्या ही अशी पळत, आम्हाला तर एकट्याला खाऊ देते ती, मग त्यांना थोडा थोडा तुकडा तुकडा द्यायचा. आणि मग जाऊन गुळोबं खेळून यायचं पुन्हा मग दुपारा माघारी.
गाणी काय असायची हो गोळीबाची?
गुळोबाची गाणी का आता ध्यानात एवढी नाही तीच.
तरी एखादं आठवतंय का?
काय म्हणायचं बाया, आगय तागय तुळस असं काय काय बी म्हणा, काय बी गाणी म्हणाय, लय गाणी म्हणायचो, पण आता काय एवढं लय आठवत नाही की.
आणि सण कसे असायचे हो त्या काळातले?
सण असायचं की पंचमी, पोळा, दिवाळी. पण ह्या सणाला पोळी केली का दुसऱ्या सणालाच पोळी. येळभर सकाळपारी डाळ घातली आमच्या आईनं तर आम्हाला घरात येऊ द्यायची नाही, का तर पुराण खाते ती म्हणून. ही भाऊ तर यायला लागला म्हणलं शाळेवर आहे ती. आमच्या आई काय करायची, कणिक आपटायची. मग कणिक आपटली का ती भिवून यायचा नाही तिथं. <laughs> तात्या कणकीला लय भ्यायचा. बाय काय करायची, उगाच घ्यायची आणि सापदीची आपटायची, ती भिवून यायचाच नाही. मग ह्या सणाला पोळी खाल्ली का दुसऱ्या सणालाच की पोळी. 1.5 किलो डाळ माझी आई घालायची, मग ती येळभरी पोळ्याच खायच्या. परत त्याच्यावर दुसऱ्या सणाला पोळ्या, चपाती नाही आणि पुन्हा पोळी नाही, नुसत्या भाकरी तेवढ्या रानात नाही शिळ्या मागून आणलेल्या ते खायचं.
अजून काय काय असायचं म्हणजे सणाला जेवायला काय पोळ्या, अजून त्यासोबत काय असायचं?
पोळी गुळवणी, गुळ आणायचा, गुळवणी करायची. दूध कुठलं, गुळवणी करायचं आणि त्यात पोळ्या कुस्करून खायच्या, नाहीतर आमटीत पोळ्या कुस्करून खायच्या. आता पोळ्या केल्या का दूध हाय, तूप हाय, भजी करा, कुरडी भातुडी तळा. पहिले कुरडी कशाला म्हणते ती आणि भातुडी कशाला म्हणते ते काय कळतच नव्हतं, नव्हतंच घरात तर कशा नाही करायचं.
हे पंचमीचा सण कसा असायचा हो? काय कसं झोके बिके वगैरे बांधत होते का तुम्ही? खेळायचे का तुम्ही?
हां, येळभर झोकच खेळायचं की.
हं.
सकाळपारी जे जायचं ते येळभर झोकच खेळायचं बिना पाण्याचं, आणि पुन्हा येऊन मग पोळ्या खायच्या 5 वाजता.
झोकं कुठं बांधलेलं असायचं?
या लिंबा इथं एक लिंब होता मोठा लाट, परत इथं एक लिंब होता मोठा लाट
हं. ते कोणाचं लिंबू होता इथं?
चांबाराचा. परत रंगांनाच्या तिथं वस्तीवर तिथे एक लय मोठा लिंब, मग तिथं झोकं खेळायला जायचं, येळभर झोकच खेळायचं.
गर्दी असायची का?
लय गर्दी, फुल गर्दी असायची. समजा पुरी पोरं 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 झोका द्यायचा पाक. भावड्यानं मला या लिंबाला, मांगाच्या लिंबाला झोका बांधला होता. मी सारखीच रडायची, चल मला झोका दे, चल मला झोका दे.
मावळी कुठं होता? मावळी कुठं होता?
हे तर मांगड्यात होता की, बाळूबाचं घर आहे ना, बाळूचं, बाळूच्या घरापाशी. भावड्यानं मला असा झोका जी निबार दिला, मी काटाड्यात जाऊन पडली. खेळशील का म्हणला पुन्हा झोका, सारखी रडते मला झोका दे झोका दे म्हणून. पाक असा झोका दिला ती मी जाऊन कुपातच पडली. असं झोकं आताच्या कोण झोकं खेळते त्या का काय करते त्या.
जात्यावरची गाणी वगैरे ते त्या काळात बायका म्हणायची, तुम्हाला म्हणजे आठवतं का काय?
जात्यावरची गाणी म्हणत ते बाया, दळायला दळणच होती पहिली तर. आमच्या काळात तर काय गिरणी आल्या, आमच्या आधीच बाया जात्यावर गाणी म्हणत होत्या.
तुम्हाला आठवतं का काय?
आम्हाला काय बनी भावंडाची हीच की तेवढी गाणी त्या, दुसरी काय. अशी तरी कापली ग करांगुळी, माता तरी उडकी ती ग चिंद्या बाई चांद्या ग, माता बाई उडकी ती ग चिंद्या चांद्या. आवशा बाई ग बंधुईला ग बंधुईला.
तेजी तरी कापली ग करंगुळी, तेजी बाई कापली ग कर बाई गुळी ग, माता बाई उडकी ती ग चिंध्या चांद्या, माता ग उडकी ती चिंध्या चांद्या ग चिंध्या चांद्या, त्याला बाई काळीज ग माझ बांधा, त्याला ग काळीज माझ बांधा ग माझ बांधा, त्याला बाई काळीज ग माझ बांधा. असे भावावरनं बहिणीवरनं असं गाणं म्हणायचं आम्ही. असं तरी घर लाग पावईना, तांब्या तरी बुडवी लाग रांज बाई नात ग, तांब्या बाई बुडवी लाग रांज नात, ठेवला ग बंधूच्या तळातात ग तळातात, ठेवला बाई बंधूच्या ग तळातात, ठेवला तरी बंधूच्या ग तळातात, जेऊ तरी वाढती न ढेल बाई जत ग ढेल, जेऊ बाई वाढती ग ढेल जत, जिऱ्या ग साळीचा करती भात ग करती भात, काळ्या बाई कपी ग बिलीच तूप, काळ्या ग कपी बिलीच तूप गलीच तूप, चिकनी तरी सुपारी ग कडू कात, चिकनी ग सुपारी कडू कात ग कडू कात, गेला तरी मातला ग सांग इत, गेला ग मातला सांग इत ग सांग इत, बहिणी बाई असाव्या ग जल मात, बहिणी ग असाव्या जल मात ग जल मात. अशी गाणी म्हणायचं, लय गाणी म्हणायचं पण ध्यानात राहत नाही ती, बहिणी भावंडावर ना ती लय म्हणायचं गाणी.
अशी पोरं पोरी तुम्ही मिळून म्हणायचे का गाणी वगैरे असे?
हां, पोरी ती पोरं पोरी म्हणायचे, पोरी पोरी म्हणायचं गाणी ते लय म्हणायचं गाणं. ती माझी मेहुणी एक आहे, आम्ही नळाला कामाला जायचो, तिथनं त्या टप्प्यापासनं बसल्यापासून जे आम्ही दोघी गाणी म्हणायचो, तर उतरूस तर गाणीच म्हणायचो.